आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैरे खुर्द रोहा येथे भरली बालवैज्ञानिकांची मांदियाळी. न्हावे केंद्राचे केंद्रस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन खैरे खुर्द उर्दू शाळेमध्ये करण्यात आले होते. केंद्राचे केंद्रप्रमुख श्री दीपक पाबरेकर सर यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रातील 17 शाळांनी सहभाग घेतला. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैरे खुर्द उर्दू सेमी इंग्लिश यांनी या कार्यक्रमाचे यजमानपद भूषवले. कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभास माननीय सरपंच खैरे खुर्द श्री मुजामिल गीते, माननीय सरपंच खांबेरा Shri Atish More, Abbas Mukadam, Irshad Pedekar, Jadhav sir, new English school Chanera, Abdul Hamid Gite आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी 70पेक्षा जास्त प्रतिकृतींची मांडणी केली होती. पाणी, जमीन, भौगोलिक बदल, हवा व तिचा वापर असे एक ना अनेक विषयांना घेऊन विद्यार्थ्यांनी प्रतिकृती मांडल्या होत्या. विद्यार्थ्यांनी दिलेला प्रतिसाद वाखाणण्याजोगा होता. पालकांनीही उत्तम प्रतिसाद दिला. सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे परीक्षण करून प्रथम 3 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व चषक देण्यात आले. सर्व सहभागी विद्यार्थ्यांचा सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये विजेते स्पर्धक ठरले मोठा गट प्रथम क्रमांक जुहा अब्दुल हमीद नागोटकर, शाळा खैरे खुर्द उर्दू. द्वितीय क्रमांक सृष्टी मंगेश कासकर व सलोनी सहदेव सातामकर, केंद्रशाळा न्हावे. तृतीय क्रमांक उमेरा जमाल साहेब धनसे, खैरे खुर्द उर्दू शाळा. तर लहान गट प्रथम क्रमांक श्लोक गोणे व शिवानी विचारे, चणेरा प्राथमिक शाळा. द्वितीय क्रमांक Swaleha Israel Fakir, new English school Chanera व तृतीय क्रमांक नवखार शाळा. टाकाऊपासून टिकाऊ प्रथम क्रमांक अस्मा अब्दुल मुनीम गीते, द्वितीय क्रमांक उमर अमीन मुकादम, तृतीय क्रमांक मोहम्मद स्वालेहा अब्दुल हमीद गीते.